Ayodhya रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठापासून uttapa. दोन वाट्या ज्वारीचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ व एक वाटी बेसन पीठ. त्याच्यासाठी टोमॅटो, हिरवी मिरची आणि कांदा हे घेतलेले आहे. आता मिरची आपल्याला तेलामध्ये थोडी तळून घ्यायची आहे. मिरची तळण्यासाठी मी थोडं तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकून घेणार आहे. त्याच्यानंतर मिरच्या टाकून घ्यायच्या. मिरच्या मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. आता हे पूर्ण पीठ आपण एकत्रित मिक्स करूया. ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ व कच्चा कांदा टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपलं हे मिरच्या तळलेल्या त्याच्यामध्ये टाकून घेऊ. त्याच्यामध्ये आता भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची, जिरे पावडर टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं व त्याला पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत आपण. आता हे बॅटर आपण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आपलं असं हे बॅटर झालं. आता आपण हा पॅन गरम करण्यास ठेवलेला आहे. आता त्याच्यावर आपण तेल टाकून घेणार आहोत सुरुवातीला. त्याच्यानंतर आपण uttapa टाकून घ्यायचा. असं पळीनं याला थोडंसं करून घ्यायचं, जास्तही पातळ नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. याला पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे आपला uttapa झालेला असेल तर आपण याला काढून घेऊ. हे बघा, आपला असा अगदी सहजपणे असा आपला uttapa तयार झालेला आहे आणि घरच्यापासून अगदी हेल्दी असा तुम्ही केव्हा खाऊ शकता.